हॅलो हाय नमस्कार, मी सुप्रिया स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये. तर आज बनवला मालवणी घरगुती मसाला आपला कोल्हापुरी. तर पाहू शकता कलर एकदम लाल भडक आणि झणझणीत असा. तर त्यासाठी मी इथं मिरच्या घेतल्यात, तर 4 प्रकारच्या आहेत. बेडगी मिरची 1 किलो, लवंगी मिरची 1 किलो, संकेश्वरी 1 किलो आणि काश्मीरी 1 किलो. तर ह्या यांचे देठ काढून 2 दिवस उन्हात छान कडक सुकवून घेतलं. तर पाहू शकता तर कशा मोडतायत त्या. तर ही मिरची पाहू शकता, तर कलर थोडासा हिचा असा डाऊन आहे. आणि हे मसाले, तर हे अर्धा किलोचं पॅकेट आहे, तर त्याच्यामध्ये सगळे 17 प्रकारचे मसाले असतात. तर ते आता भाजून घेते. तर धने इथं अर्धा किलो घेतलेत मी, तर 4 किलो मिरच्यांसाठी. तर देठ काढल्यामुळं 4 किलोचे 3.5 किलो मिरच्या झाल्यात, तर त्यासाठी इथं अर्धा किलो धने घेतलेत. आता ते मंद गॅसवर छान भाजून घेतलेत. आणि जेवढे मंद गॅसवर मसाले भाजू ना तेवढा सुगंध त्याचा छान येतो. तर जिरं इथं, तर हे मसाल्या पॅकेटमध्ये 20-20 ग्रॅमचे पॅकेट आहेत, तर 20 ग्रॅम हे जिरं आहे, तर तेही मंद गॅसवर छान भाजून घेतलं. त्यानंतर इथं आता 20 ग्रॅम हे शहा जिरं. तर सगळे मसाले मंद गॅस ठेवून, म्हणजे गॅस बारीक ठेवून भाजून घ्यायचे. बडीशेप 20 ग्रॅम. त्यानंतर इथं नागकेशर, लवंग आणि काळी मिरी हे पण 20-20 ग्रॅम आहे. तर हेही बारीक गॅस ठेवूनच भाजून घ्यायचे. तर त्यानंतर तर ह्या घरगुती मसाल्यामध्ये तर हे त्रिफळ आहे, तर ह्याचंच छान वास येतो त्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी विलायची आणि मसाला वेलची, तर ही दोन्ही तिन्ही भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता चक्रीफूल, दालचिनी, जायफळ, तर जायफळ थोडं आधी भाजून घेतलं आणि त्यानंतर ते फोडून घेतलं. तर पाहू शकता मऊ पडतं भाजल्यावर आणि फोडता येतं. तर छान ते हे पण 20-20 ग्रॅमच आहे, तेही छान भाजून घेतलं मंद गॅसवरती. त्यानंतर आता सुंठही थोडीशी ठेचून घेतली आहे, ती भाजून घ्यायची. त्यानंतर खसखस, त्यानंतर जायपत्री, तर तीही 20 ग्रॅम आहे आणि दगडी फूल, तर तेही 20 ग्रॅम. हेही छान मंद गॅसवर भाजून घेतलं. त्यानंतर तीळ, तर तीळ पाव किलो आहेत, तर तेही छान पाहू शकता भाजून झालेलं आता. त्यानंतर हिंग फोडून भाजून घ्यायचं, तोही मंद गॅसवर. भाजल्यावर त्याचा कलर चेंज होतो, असा पांढरा होतो थोडाफार, तर तोही झालाय भाजून. त्यानंतर हळकुंड फोडून तेही भाजून घेतले. तर या मसाल्यामध्ये ना तेलाचा वापर होत नाही शक्यतो भाजताना, तर मी बिना तेलाचेच भाजून घेतले. त्यानंतर तमालपत्र तेही छान खमंग भाजून घेतले. तर पाहू शकता आपला मसाला तयार आहे भाजून. तर याच्यामध्ये कांदा, खोबरं, लसूण काही वापरत नाहीत. तर पाहू शकता मसाला आपला तयार आहे. तर एका ताईची कमेंट होती की त्यांना 1 किलोचा मसाला बनवायचा आहे, तर तुम्ही पाव पाव किलो अशा मिरच्या घेऊ शकता आणि याच्यातला अर्धा मसाला त्या प्रमाणात बनवू शकता तुम्ही. आता त्यानंतर बघा आता मिरच्या वगैरे भरून घेतले पिशवीमध्ये, मीठ घेतलंय, तर पाव किलो मीठ आहे आणि एक दोन ते चार दोन पळी तेल असेल तर ते घेतलंय, तर कुटताना त्याचा वापर होईल. तर पाहू शकता आता डंकावर आली आहे, तर डंकावरून कुटून घ्यायचं आहे. गिरणीतही घेऊ शकता, गिरणीतून घेतो पण तशी टेस्ट नाही येत मसाल्याची. तर पाहू शकता आपला मसाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पाहू शकता आपला मसाला. तर तुम्ही हा मसाला कमी असेल तर मिक्सरवरही करू शकता. पाहू शकता कलर एकदम लाल भडक आणि झणझणीत असा.
तर हा मसाला तुम्ही व्हेज नॉनव्हेज दोन्हीमध्ये वापरू शकता. आणि जे कांदा लसूण खात नाहीत तर तेही हा मसाला वापरू शकतात भाज्यांमध्ये. तर माहीत नाही कॅमेऱ्यामुळं कलर खूप लाल आले, पण कॅमेऱ्यामध्ये एवढा दिसत नाहीये. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की एकदा ट्राय करून बघा हा तुमचा घरगुती मालवणी मसाला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.